नोकरी सरकारी असो किंवा प्रायव्हेट असो, सगळ्यात मोठी चिंता असते ती रिटायरमेंट नंतरची. आणि माणूस कष्ट करतो, पैसा जमवतो, कशासाठी? तर पेन्शन मिळत राहावी यासाठी. रिटायरमेंट नंतर जर पेन्शनच नसेल तर उदरनिर्वाह कसा होणार? यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी NPS, UPS सारख्या योजना आहेत, ज्यामध्ये ते इन्व्हेस्ट करतात ते कार्यरत असताना. आणि प्रायव्हेट नोकरीवाल्यांसाठी EPFO department आहे, ज्यामध्ये दर महिन्याला काहीतरी रक्कम कापली जाते, तेवढीच रक्कम एम्प्लॉयरकडून सुद्धा डिपॉझिट केली जाते. अशा प्रकारे त्यांचा एक कॉर्पस तयार होतो. आता ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे त्यांना पेन्शन कन्फर्म असते. जे एम्प्लॉईज EPFOमध्ये इन्व्हेस्ट करत असतात त्यांचा सुद्धा एक चांगला कॉर्पस तयार होतो. त्या कॉर्पसचे ते पेन्शनमध्ये रूपांतर करू शकतात. पण जर तुम्ही सरकारी नोकरीमध्ये नाही आहेत आणि तुमच्याकडे EPFOचं अकाउंटसुद्धा नाही आहे, तर अशा वेळेस बाहेरचा कुठला तरी प्लॅन घेऊन त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागते. आपण ठरवल्यानुसार आपल्याला पेन्शन मिळते. परंतु आता एक अशी कंडिशन समजा, तुमचं वय 60पेक्षा जास्त झालं आहे, पण तुमच्याकडे फक्त आहे पैसा. ना तुमच्याकडे सरकारी नोकरी होती, ना तुमचं EPFOमध्ये अकाउंट होतं, पण तुम्ही आहात आता सिनियर सिटीजन. आता सिनियर सिटीजन ज्यांच्याकडे पैसा आहे आणि त्यांना त्या पैशाला कामाला लावायचं आहे, त्या पैशामधून दर महिना व्याज कमवायचं आहे. ते कसं कमवता येणार तेही सरकारच्या योजनेतून, याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर वय वर्ष 60 आणि त्यापेक्षा जास्त असाल तर तुम्ही या सरकारी योजनेसाठी पात्र आहात, ज्यातून तुम्हाला नियमितपणे व्याज मिळत राहणार आहे आणि त्या व्याजावर तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करू शकणार आहात. मित्रांनो, ही योजना भारत सरकारची आहे, त्यांच्या अधिकृत खात्यामार्फत चालवली जाते, ती बँकेत सुद्धा उपलब्ध आहे. या योजनेबद्दल तुम्ही याआधी नक्कीच ऐकलेलं असेल, कारण ही योजना खास करून फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठीच बनवण्यात आली आहे. कारण यातील प्रमुख पात्रता म्हणजे इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या व्यक्तीचं वय हे 60 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. या योजनेमधलं मॅक्सिमम डिपॉझिट जे लिमिट आहे, जर तिथपर्यंत तुम्ही गुंतवणूक करू शकत असाल तर तुम्हाला दर महिना 20,000पेक्षा जास्त व्याज मिळू शकणार आहे. योजनेची इतर सर्व माहिती जाणून घेऊ, कारण योजनेमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी त्याची सगळी माहिती तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. तर योजना आहे भारत सरकारची, चालवली जाते पोस्ट ऑफिस मार्फत. योजनेचं नाव आहे senior citizen saving scheme, ज्येष्ठ नागरिक bachat yojana 2025. जर कोणत्याही ज्येष्ठ नागरिकांना सरकारी योजनेमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ही सगळ्यात बेस्ट योजना आहे, कारण यामध्ये सगळ्यात जास्त व्याजदर दिला जातो. यापूर्वी मी सांगितलं की 60 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांनाच यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता येते. पण असे दोन क्रायटेरिया, असे दोन सिनारिओ आहेत ज्यामध्ये 55 वर्ष आणि 50 वर्ष वयाच्या व्यक्तीला सुद्धा यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता येते. तर ते दोन सिनारिओ कोणते? तर अशी व्यक्ती जिचं वय 55 वर्ष ते 60 वर्षादरम्यान आहे आणि त्यांनी त्यांची रिटायरमेंट सुपर ॲन्युएशन किंवा इतर कोणत्याही कारणाने घेतलेली आहे, अशा व्यक्तींना सुद्धा या योजनेअंतर्गत खातं उघडता येतं. पण महत्त्वाची अट आहे की जे काही retirement benefits त्यांना मिळाले असतील ते मिळाल्याच्या तारखेपासून पुढच्या 3 महिन्यांमध्ये या अकाउंटमध्ये खातं उघडणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे संरक्षण सेवेतून निवृत्त झालेले कर्मचारी म्हणजेच सिव्हिलियन डिफेन्स एम्प्लॉईज यांना वयाच्या 50 वर्ष ते 60 वर्षादरम्यान या योजनेअंतर्गत याआधी सांगितलेल्या सगळ्या अटी पूर्ण होत असतील तरीसुद्धा त्यांना या योजनेमध्ये इन्व्हेस्टमेंट करता येते. आणखी एक महत्त्वाचा बदल या योजनेअंतर्गत करण्यात आला आहे, तो म्हणजे जर एखादा सरकारी कर्मचारी सेवेत असतानाच त्याचा मृत्यू झाला आणि त्याचं वय 50 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त असेल तर त्याच्या जोडीदाराला देखील ही योजना लागू राहील. या अंतर्गत केंद्रीय कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे, जे निवृत्तीवेतन किंवा मृत्यू अनुदानासाठी पात्र असतील. जर पती पत्नी दोघांचंही वय 60 वर्षांपेक्षा जास्त असेल तर दोघंही या योजनेअंतर्गत स्वतंत्र खातं उघडू शकतात किंवा दोघं मिळून एक जॉईंट अकाउंट सुद्धा उघडू शकतात. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जे काही मॅक्सिमम लिमिट आहे, डिपॉझिटचं जे काही जास्तीत जास्त लिमिट आहे त्या लिमिटपर्यंतच एकतर जॉईंट अकाउंटमध्ये किंवा सेपरेट अकाउंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करता येते. आता या योजनेचं मॅक्सिमम डिपॉझिट लिमिट आहे 30 लाख रुपये. म्हणजे जर पती पत्नी दोघांनाही इन्व्हेस्टमेंट करायची असेल आणि त्यांच्याकडे 60 लाख रुपये असतील तर ते प्रत्येकी आपापल्या नावावर 30-30 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आणि जर त्यांना जॉईंट अकाउंट उघडायचं असेल तर ते दोघंही मिळून जास्तीत जास्त 30 लाखांची इन्व्हेस्टमेंट करू शकतात जॉईंट अकाउंटमध्ये. कमीत कमी म्हणाल तर 1,000 सुद्धा या योजनेअंतर्गत इन्व्हेस्टमेंट करता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिपॉझिट हे दर महिन्याला, दर वर्षाला असं टप्प्याटप्प्यात नाही करता येत. जी काही रक्कम तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल ती एकदाच करावी लागेल. आता योजनेचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे व्याजदर किती आहे. तर 1 जानेवारी 2024 पासून या योजनेअंतर्गत वार्षिक 8.2% इतका व्याजदर लागू करण्यात आलेला आहे. बघायला गेलं तर या स्मॉल सेव्हिंग स्कीम्सचे जे काही व्याजदर आहे ते दर 3 महिन्याला बदलले जातात सरकारकडून, परंतु 1 जानेवारी 2024 पासून यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. त्यामुळे वार्षिक 8.2% व्याजदर आजही चालू आहे. आणि जे काही व्याज जनरेट होते ते दर 3 महिन्याला इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या व्यक्तीच्या खात्यावर जमा केले जाते. खातेधारकाला ऑटो क्रेडिटद्वारे व्याजाची जी काही रक्कम आहे ती त्यांच्या बचत खात्यामध्ये किंवा ECSने थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची सुविधा उपलब्ध आहे. रिटायरमेंट बेनिफिट म्हणजे नेमके कोणते पैसे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर त्याची एक लिस्ट आपण बघू. या योजनेत निवृत्तीच्या वेळेस मिळणारे वेगवेगळे लाभ वापरून सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीममध्ये अकाउंट उघडता येते. प्रॉव्हिडंट फंडची रक्कम असेल ती सुद्धा अकाउंटमध्ये टाकता येते. निवृत्ती, सुपर ॲन्युएशन किंवा मृत्यूनंतर मिळणारी ग्रॅच्युइटी ही रक्कम सुद्धा तुम्ही या investment scheme मध्ये टाकू शकता. पेन्शनचं कम्युटेड व्हॅल्यू असेल ती सुद्धा टाकता येते. लिव्ह एनकॅशमेंटचे पैसे मिळाले असतील ते सुद्धा या योजनेत गुंतवणूक करता येते. ग्रुप सेव्हिंग्स, लिंक्ड इन्शुरन्स स्कीमचे लाभ, व्हॉलंटरी retirement scheme अंतर्गत मिळालेली रक्कम, त्याचप्रमाणे जर कर्मचारी सेवेत असतानाच निधन पावला असेल तरीही वरील सर्व लाभ वापरता येतात. तर ही झाली इन्व्हेस्टमेंटची माहिती. पण आता इन्व्हेस्टमेंट करणार, त्यातून पैसे कमवणार आणि पैसे कमवणार म्हटल्यावर त्यावर टॅक्स लागणार का? इन्कम टॅक्सचे काही बेनिफिट्स यामध्ये आहेत का? हो, तर आहेत. या योजनेअंतर्गत जर गुंतवणूक केली तर इन्कम टॅक्स ॲक्टच्या कलम 80C अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना कर सवलत मिळते. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्येष्ठ नागरिकांना लागू होतो TDS. कारण एक लिमिट ठरवण्यात आलं आहे की ज्येष्ठ नागरिक एका वर्षामध्ये व्याजाद्वारे किती उत्पन्न कमावू शकतात. जर ते लिमिट क्रॉस होत असेल तर क्रॉस झाल्यानंतर जी काही रक्कम असेल त्या रकमेवर TDS, tax deducted at source कापला जाऊ शकतो. आता तो कापला जाऊ नये यासाठी एक फॉर्म भरणं गरजेचं असतं. त्या फॉर्मची माहिती आपल्या चॅनलवरील या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल, त्यामुळे हा व्हिडिओ देखील नक्की बघा आणि तुमचा TDS कापला जाऊ नये म्हणून ही प्रोसेस नक्की करा. आता तुम्ही म्हणाल की आपण पैसे गुंतवले, पण मग ते किती वेळासाठी आपल्याला व्याज मिळत राहणार, किती वेळेसाठी ही योजना चालू राहते? तर योजनेचा कालावधी आहे पहिले 5 वर्ष, म्हणजेच 5 वर्ष तुम्हाला दर 3 महिन्याला व्याज मिळत राहणार आहे. आणि जर 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला योजना बंद करायची असेल तर तुम्ही बंद करू शकता आणि जर तुम्हाला खातं एक्सटेंड करायचं असेल तर ते तुम्ही 3-3 वर्षाच्या टप्प्याने एक्सटेंड करू शकतात. म्हणजेच 5 वर्षानंतर जर पुढचे 3 वर्ष तुम्हाला एक्सटेंड करायचे असेल तर टोटल 8 वर्षांसाठी तुमची योजना असेल. आणि जर 8 वर्षानंतरही तुम्हाला खातं एक्सटेंड करायचं असेल, आणखी त्यातून व्याज मिळवायचं असेल तर पुन्हा 3 वर्षांसाठी तुम्ही तुमचं खातं एक्सटेंड करू शकतात, या योजनेचा लाभ घेऊ शकतात. नवीन झालेल्या बदलानुसार खातं आता कितीही वेळेस एक्सटेंड करता येणार आहे, त्यावर कुठलंही लिमिट नाही. फक्त एवढंच आहे की ज्या वेळेस तुमची मॅच्युरिटीची डेट असेल, म्हणजे 5 वर्ष पूर्ण झाले, ज्या तारखेला 5 वर्ष पूर्ण होतील त्या तारखेपासून पुढचं 1 वर्ष पूर्ण होण्या अगोदर तुम्हाला खातं एक्सटेंड करण्यासाठी फॉर्म भरावा लागेल. अनेकांचे प्रश्न असतात की दर 3 महिन्याला या योजनेअंतर्गत व्याज आपल्या खात्यावर जमा होते, पण जर समजा आपण ते वर्षभर काढलंच नाही तर त्याच्यावर परत व्याज मिळतं का, कारण ते अकाउंटमध्ये डिपॉझिटेड असते. तर नाही, असं काहीही होत नाही. जर तुम्हाला व्याज दर 3 महिन्याला मिळत असेल आणि ते तुमच्या अकाउंटला जमा होत असेल तर त्यावर पुन्हा कुठलंही व्याज मिळणार नाही. त्यामुळे तुमचं व्याज तुम्ही काढून घ्या, त्याचा वापर करा. ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी उत्कृष्ट ठरू शकते, कारण याचे काही महत्त्वाचे फायदे आहेत. सरकारची हमी असल्यामुळे ही योजना सुरक्षित आहे. योजनेमध्ये निश्चित आणि आकर्षक व्याजदर तुम्हाला मिळतो आणि निवृत्तीनंतर कायमचा जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत उत्पन्नाचा भरोसा सुद्धा मिळतो. बचतीसह कर सवलत सुद्धा मिळते. पती व पत्नी दोघंही आपापल्या नावावर स्वतंत्र किंवा दोघं मिळून जॉईंट अकाउंट सुद्धा उघडू शकतात.
आणि झालेला मोठा बदल म्हणजे आपलं हे खातं आपण आहोत तोपर्यंत किती पण वेळेस एक्सटेंड करता येणार आहे. त्यामुळे दर 3 महिन्याला हे व्याजाची रक्कम आपल्या खात्यावर जमाच होत राहणार आहे. जर तुमचं वय 60 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त असेल आणि तुम्हालाही आजच या योजनेबद्दल समजलं असेल तर ही योजना तुम्हाला कशी वाटली याचं उत्तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. त्याचप्रमाणे इतर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत ही माहिती पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.